विधानसभा ही निश्चितपणे अ, आमचे नेते सोलापूर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अध्यक्ष दीपक आबा साळुंखे पाटील नक्की ही निवडणूक लढविणार आहेत. की दीपक आबा साळुंखे पाटील ज्यावेळेस उभा राहतील आणि या महायुतीकडून पक्षातून जेव्हा त्यांना तिकीट मिळेल त्यावेळेस निश्चितपणे ते विजयश्री खेचून आणतील. कारण सांगोला तालुक्यामध्येच नाही तर सोलापूर जिल्ह्यामध्ये आबांच्या कामाचा जो अ, आबा काम करण्याची जी पद्धत आहे त्यांची ही सर्वश्रुत आहे आणि दीपक आबा साळुंखे पाटील जिकडं असतात तिकडं विजय होतो. अ, आपण जर गेल्या तीस वर्षापासून नव्वदपासूनचा जर इतिहास काढला तर या तालुक्यामध्ये जो इतिहास केला गेला त्याचे प्रमुख किंवा किंगमेकर दीपक आबाच होते आणि त्याच्यानंतर आता गेल्या टर्मला आबा ज्यांच्यासोबत राहिले ती विजयश्रीसुद्धा केवळ दीपक आबांमुळंच आपल्याला खेचून आणता आलेली आहे. आता दीपक आबा दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या रणांगणामध्ये निश्चितपणे जिंकतील आणि त्यांना उमेदवारीसुद्धा निश्चित पक्ष देईल अशी आम्हाला अपेक्षा आहे, खात्री आहे.